नमस्कार. laxmichya pavlanni या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहोत की कलेने चांदेकरला कसंबसं करून बेल मिळवून दिली. कसंबसं म्हणजे अर्थातच तिने फारच मेहनतीने आणि कसून पुरावे सादर केले कोर्टाकडे आणि तिथे सिद्ध झालं चांदेकरला तो निष्पाप आहे हे सिद्ध करण्यासाठी संधी मिळावी व बेल देणं गरजेचं आहे. ते सगळं झाल्यानंतरून सगळे घरी येतात. घरी आल्यानंतरून सगळे कलाचं तोंड भरून आभार मानत असतात. त्या सगळ्यानंतरून चांदेकर विचार करतो की आता जर मी हिला मनापासून thank you बोललो तर ही लगेच मला ॲटिट्यूड दाखवायला लागेल. आणि एकीकडे कला विचार करते की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चुकीमुळे झालेल्या आहेत, असं जर मी आता याला सांगितलं आणि सॉरी म्हटलं तर उगाच हा सुद्धा खूप जास्त भाव खाईल आणि मला पुन्हा पुन्हा माझ्या चुकांची जाणीव करून देत राहील. तेव्हा दोघंजण एकमेकांना सॉरी आणि thank you न बोलता भांडतच असतात. त्यांच्या या भांडणात सुद्धा त्यांचं प्रेम दिसून येत असतं. एकीकडे त्यांच्या बंगल्यावर लॉन्ड्रीवाला आलेला असतो. त्या लॉन्ड्रीवाल्याला घरातले सगळे मेंबर्स त्यांचे त्यांचे आपापले कपडे आणून देतात. एकीकडे कला आणि अद्वैतचं हे असं गोड भांडण चाललेलं असतं. ते सगळं संपल्यानंतरून चांदेकर आपापल्या कामाला जायला निघतो आणि कला इकडे घरामध्ये यायला निघते. तेव्हा तिला जाता जाता लॉन्ड्रीमॅन क्रॉस होतो. तो म्हणतो, चला ताई येतो मी. व कलासुद्धा त्याला म्हणते की हो हो दादा. हे सगळं त्यांच्यात बोलणं होऊन करा कला जेव्हा घरामध्ये जात असते तेव्हा तिला खाली एक चिठ्ठी पडलेली दिसते. तिला संशय येतो की ही जी चिठ्ठी इथे ओट्यावर पडलेली आहे ती नक्कीच लॉन्ड्रीवाल्याच्या गाठोडीतून पडलेली असेल. तीच रिसीट असते जी व्यवहाराच्या वेळेस त्या दोन माणसांना देण्यात आलेली होती. राहुल हे सगळं घरामध्ये बसून बघत असतो. त्याला संशय येतो की ही तीच रिसीट तर नाही ना, कारण ही जर ती रिसीट आहे हे जर कलेला कळलं तर आपला सगळा गेम लागून जाईल, आपला सगळा प्लॅन फसून जाईल व आपलं नाव समोर येईल. पण राहुल बाहेर येईल तोवर कला ती रिसीट उचलते आणि त्यात काय आहे ते वाचू लागते. ती वाचण्या अगोदरच राहुल तिथे पोचतो व म्हणतो की कलावाहिनी ती चिठ्ठी दे गं मला. यावर कलाला संशय येतो की हा असं का म्हणतोय. कला म्हणते की थांबा राहुल भाऊजी, तुम्हाला एवढी घाई का झालेली आहे ते बघण्याची, मला बघू देत ना आधी. हे असं क- काहीतरी कारण देऊन कला ती चिठ्ठी स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न करते. पण राहुल कसलं ऐकतोय. राहुल पुन्हा पुन्हा सांगतो की नाही वहिनी, ती काय आहे ना ती माझ्या कामाची आहे, ती तुमच्या कामाची नाही आहे. मग कला म्हणते की नेमकं काय काम आहे हे मला तर बघू देत. यावर राहुल म्हणतो की नाही वहिनी, मला ती चिठ्ठी द्या. असं त्यांच्यामध्ये खूप वेळ चालतं, पण अखेरीस कला ती चिठ्ठी स्वतःकडेच ठेवते. तोवर तिथे आबा येतात की काय रे राहुल, सकाळी सकाळी लावून दिलेलं आहेस, तुला काही कामधंदे आहेत की नाही, तुझ्या तुझ्या कामाला जा ना, का तिच्याशी सकाळी सकाळी डोकं लावतोयस, काय गं कला, काय झालं, काय चाललंय तुमच्या तिथे. यावर कला म्हणते की अहो काही नाही, लॉन्ड्रीमॅनच्या गाठोडीतून मी ही रिसीट पडताना बघितली, नेमकं ती कसली रिसीट आहे हे मी वाचणारच तोपर्यंत राहुल भाऊजी मला ती वाचूसुद्धा देत नाही आहे. ते म्हणताय की माझी माझी ती रिसीट आहे, मला दे बरं वहिनी. यावर आबा म्हणतात की अरे ठीक आहे, देऊन दे ना त्याला मग. मग यावर कला म्हणते की हो, पण कसली ते मला तर बघू देत.
आबा म्हणतात की हो हो बघ. जेव्हा कला ती रिसीट बघते तेव्हा तिला कळतं की जी मिसिंग रिसीट होती ऑफिसमधली ती हीच आहे. यावर कला त्या रिसीटचा फोटो काढते आणि नंतरून राहुलला दाखवते, ही तीच रिसीट आहे ना? आता मला हिच्याकडे बघून सांगा की ही रिसीट तुमची आहे का? यावर राहुल अगदी पेचात पडलेला असतो. त्याला कळतं की आता आपलं पितळ उघडं पडणार आहे. राहुल म्हणतो की नाही नाही, ही नाही आहे माझी रिसीट. आता कला म्हणते की तुम्ही मगापासून तर म्हणत होतात की ही तुमची रिसीट आहे, मला वहिनी दे ती रिसीट, दे ती रिसीट, मग आता काय हे नवीन? यावर राहुल म्हणतो की मला वाटलं की मला जी लागणारी रिसीट होती ती हीच आहे की काय, म्हणून मी तुम्हाला सारखं सारखं विचारत होतो, पण ही ती नाही आहे. असू दे असू दे, ती काय करणार आणि ह्या रिसीटचं, ही रिसीट फेकून द्या. यावर कला म्हणते की नाही नाही, ही रिसीट म्हणजे खूप मोठा पुरावा आहे. ती शेवटी राहुलकडून वदवूनच घेते. तिथे सगळे जमतात की काय चाललंय नेमकं. आबा तिथे पुन्हा येतात आणि म्हणतात की काय गं कले, काय चाललंय? यावर कला सांगते की आबा, आतापर्यंत राहुल भाऊजी म्हणत होते की ही रिसीट त्यांची आहे आणि आता म्हणतायत की ही माझी नाही, ही तीच रिसीट आहे व्यवहाराच्या वेळेस त्या दोन व्यक्तींना दिलेली होती आणि ऑफिसमधली मिसिंग जी होती ती हीच रिसीट आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी मुद्दामून घडवून आणल्या गेलेल्या आहेत आणि त्या घडवून आणणाऱ्यामागे दुसरं कोणी नाही, राहुल भाऊजींचाच हात आहे. यावर सगळे शॉक होतात. एकीकडे रोहिणी कलाच्या अंगावर धावून येते आणि तिला म्हणते की काय गं कला, तुला दुसरं काही काम नाही आहे का? उठलं सुटलं काय माझ्या मुलाच्या मागे लागत असतेस? यावर नैनासुद्धा म्हणते की काय गं कला, तुला दुसरं खरंच काही कामधंदे नाही आहेत का? माझ्या निष्पाप नवऱ्यावर तू का आळ घेते आहेस? यावर कला बोलली की मी आळ नाही घेते. जेव्हा ही चिठ्ठी मला पडताना दिसली तेव्हा राहुल भाऊजी धावतच आले. त्यांना घाम फुटलेला होता, ते प्रचंड घाबरलेले होते. आता हे असलं अचानक, आता असं अचानक काय झालंय की राहुल भाऊजी अचानक हातवर करताय की ही माझी चिठ्ठी नाही आहे, माझी चिठ्ठी नाही आहे. मी मी ह्या पावतीची आता कसून चौकशी करणार आहे आणि माझा संशय खरा ठरेलच याची मला पूर्ण खात्री आहे आबा. यावर आबा म्हणतात की हो, आपण आपल्याकडे कोणताही पुरावा नसल्याने एखाद्याला असं दोषी नाही ठरवू शकत, त्याच्यामुळे तू एकदा हे खरं आहे की खोटं आहे या गोष्टी तपास आणि मगच आपण यावर बोलूयात कला. असं म्हणून सगळे आपापल्या खोल्यांमध्ये तिच्या तिच्या आउटहाऊसमध्ये येते. सगळे आपापल्या कामाला लागल्यानंतरून राहुल गपचूप आउटहाऊसमध्ये कलेकडे येतो व तिला म्हणतो की वहिनी, ती जी रिसीट आहे त्याबद्दल प्लीज कोणाला काहीही सांगू नका. मान्य आहे, हा सगळा गोंधळ माझ्याकडून झालेला होता, असा माझा दादाला अडकवण्याचा काहीही हेतू नव्हता, हे सुद्धा माझ्याकडून चुकीनेच झालेलं आहे. की भाऊजी, मग हे तुम्ही सगळ्यांसमोर का नाही सांगितलं किंवा हे त्याच वेळी का नाही सांगितलं जेव्हा तुमच्या भावाला अटक करण्यात आलेली होती? याचा अर्थ असाच झाला ना की तुम्ही हे सगळं मुद्दामून घडवून आणलेलं होतं. हिऱ्यांच्या अफरातफरीमध्ये तुमचा हात आहे हे सगळं तुम्ही सगळ्यांसमोर का नाही सांगितलं? यावर राहुल म्हणतो की वहिनी, यामध्ये माझी चूक नव्हती काहीच.
अशा गोड गोड बोलण्याने तो कलेला इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. तो कलेला या सगळ्या खोट्या गोष्टींची सांगड घालून समजवण्याचा प्रयत्न करत असतो की यात त्याची चूक नसते, पण कला तेवढी हुशार असते आणि कला त्याची चूक ओळखून घेते. तो कलेला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो की वहिनी प्लीज माझं ऐकून घे, मला ती रिसीट देऊन दे आणि हा विषय इथेच संपव, हवं तर मी तुला हवे तेवढे पैसे देतो. यावर त्या रिसीटवरून दोघांमध्ये वाद होतो. ती रिसीट राहुल कलेकडून हिसकवण्याचा प्रयत्न करतो. कलासुद्धा ती रिसीट त्याला देत नाही आणि चांदेकरला फोन लावू लागते. तेवढ्यात राहुल मागून येतो व तिच्या डोक्यामध्ये एक लॅम्प टाकून देतो. कलेच्या डोक्यामध्ये हा लॅम्प पडल्याने तिला चक्कर येतात, तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागतं आणि ती बेशुद्ध पडून जाते. राहुल घा आता प्रचंड घाबरून जातो, कारण त्याच्या संतापाच्या भरामध्ये या सगळ्या गोष्टी होऊन बसलेल्या असतात. तो ती रिसीट घेतो आणि तिथून पळत सुटतो व घरात जाऊन बसतो. असं दाखवतो की काही झालेलंच नाही. एकीकडे मात्र त्याची घालमेल सुरू असते की आज जर ह्या कलाला काही झालं तर आपल्यावर गोष्टी नको यायला. एकीकडे चांदेकर त्याचा फोन बघतो. त्याच्या फोनमध्ये कलेचा एक मिस कॉल आलेला दिसतो. तो तिला कॉलबॅक करतो व ती कॉल उचलतच नाही. शिवाय मग तो घरी कॉल करतो आणि सांगतो की कलाचा मला कॉल आलेला होता, एकदा जरा बघता का की काय झालेलं आहे ते. यावर सगळे आबासाहेब आणि ते कलेकडे येतात आउट हाऊसमध्ये आणि बघतात तर कला जमिनीवर पडलेली असते. तिच्या डोक्यातून प्रचंड रक्त वाहत असतं. ते सगळे ताबडतोब चांदेकरला काहीही न सांगता तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तिच्यावर उपचार करू लागतात. कला मात्र अजूनपर्यंत शुद्धीत आलेली नसते. डॉक्टर म्हणतात की डोक्याला मार लागलेला असल्यामुळे त्यांना शुद्धीत यायला जरा वेळ लागेल. आता सगळे विचार करू लागतात की हे सगळं केलं तर केलं कोणी? हे असं अचानक कलाचं असं सांगणं की ही रिसीट ही मेन पुरावा होती आणि आउटहाऊसमध्ये गेल्यानंतर अचानक कलाचं जमिनीवर पडणं, हे सगळे काय संकेत? आबासाहेब अत्यंत दुःख व्यक्त करत असतात. म्हणतात की अंबाबाई, हे माझ्या घरावर काय संकट येत आहे, एकदा माझ्या नातूवर आणि आता माझ्या नातसुनेवर, कधी थांबणार आहे हे सगळं? एकीकडे चांदेकरला कळल्यानंतरून चांदेकर धावतच हॉस्पिटलमध्ये येतो. तो सगळ्यांना जाब विचारू लागतो की हे सगळं होत होतं तेव्हा तुम्ही कुठे होतात? यावर चांदेकरची आई त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. राहुल मात्र एका कोपऱ्यात उभा असतो निमूटपणे आणि शांततेत. आबासाहेबांना आता राहुलवर संशय यायला लागतो की एरवी शांत राहणारा राहुल आता अचानक याला घाम का फुटलेला आहे? पण आबासाहेब हे कोणाला दाखवत नाही. आबासाहेब मनोमन ठरवतात या गोष्टीचा काय तो हिशोब लावणं गरजेचं आहे. ते चांदेकरला सगळा घडलेला प्रकार सांगतात आणि चांदेकर आता या गोष्टीची कसून चौकशी करू लागतो. पण त्यापूर्वी त्याला त्याच्या कलेवर असलेल्या प्रेमाची जाणीव होते. तो म्हणतो की कला आता कधी शुद्धीत येते असं झालंय मला. तिने माझ्यासाठी खूप काही सहन केलंय. मला तिला या गोष्टींपासून दूर ठेवून तिला काहीतरी प्रेम द्यायचं आहे, काहीतरी आपुलकी द्यायची आहे, कारण आतापर्यंत आम्ही कायम भांडतच आलेलो आहोत. कधी थांबणार आहे हे कुणास ठाऊक, पण आता मी या गोष्टीची कसून चौकशी घेणार आहे, असं म्हणत चांदेकर तिथून बाहेर जातो. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.